तर जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजची आपली कविता आहे म्हणजे दोन राजकीय पक्षातील कार्यकर्त्यांचे एकमेकांशी साहेबांसाठी भांडणं झाले होते आणि मग त्यानंतर साहेबांनी त्यांची कशी गंमत केली हेच आपण या कवितेमधून मांडणार आहे. कविता सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलवरती नवीन असाल तर कृपा करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर जास्त वेळ लावत नाही, डायरेक्ट कविता सुरू करतो. दोन राजकीय पक्षातील कार्यकर्त्यांचे साहेबांसाठी जोरदार भांडणं झाले. चक्क त्यांनी एकमेकांचे फोडले डोके आणि त्यांचे साहेब एका रात्रीत मॅनेज झाले घेऊन 50 खोके. दोघा कार्यकर्त्यांच्या साहेबांनी एवढे पैसे भेटल्यानंतर फुल एन्जॉय केला आणि मस्त झोपले खाऊन आणि पिऊन. आणि हे दोघं कार्यकर्ते मात्र झोपले आंबी हळद लावून. या दोन मित्र कार्यकर्त्यांनी दुश्मनी केली फक्त साहेबांच्या निष्ठेपायी. आणि मीडियावाल्या लोकांनी साहेबांना या कार्यकर्त्याबद्दल विचारलं तर साहेब म्हणतात, या कार्यकर्त्यांचा माझा तीळ मात्र संबंध नाही. ज्या साहेबांना हे कार्यकर्ते आपल्या स्वतःच्या बापापेक्षा जास्त देत होते किंमत, त्या साहेबांनी बघा कशी केली यांची गंमत. ज्या साहेबांच्या निष्ठेसाठी या दोन मित्रांनी एकमेकांचे डोके फोडले ते साहेब एका ताटात जेवले मांडीला मांडी लावून. साहेब कार्यकर्त्यांना आदेश देतात, आपल्या पक्षासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागणारच असं भाषण देत्या ठासून. मग कार्यकर्ते एकदा रस्त्यावर उतरले, दंगली झाल्या की साहेब त्यांची मजा बघतात मस्त घरामध्ये बसून. साहेबांचे पोरं आहे विदेशामध्ये शिकायला आणि आपण कार्यकर्ते आहे दगड फेकायला. साहेबांनी आपल्यासाठी नाही तर त्यांच्या स्वार्थासाठी केल्या युत्या आणि आपण कार्यकर्ते मात्र जाऊ द्या, तो शब्द आता काही मी वापरत नाही. कविता आवडली असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा अशा वेगवेगळ्या नवीन कवितेसाठी आपण नक्की भेटू. चला धन्यवाद.